गेल्या काही दिवसांमध्ये एक बातमी आली, ती म्हणजे चायनानी भारतावर रेअर अर्थ मटेरियल देण्यासाठी काही निर्बंध लादलेले आहेत. आता हे रेअर अर्थ मटेरियल किंवा rare earth minerals काय आहेत आणि त्याचा नक्की आपल्यावर काय परिणाम होणार आहे हे आपण बघूया. रेअर अर्थ मटेरियल्समध्ये नायोडिमियम नावाचा एक धातू येतो, जो परमनंट मॅग्नेट बनवण्यासाठी वापरला जातो. नायोडिमियम मॅग्नेट्स हे मोटरमध्ये वापरले जातात, ज्या मोटर्स इलेक्ट्रिक व्हेकलसाठी खूप महत्वाच्या असतात. हा धातू खूप स्ट्रॉंग असल्यामुळं आणि त्याचं मॅग्नेट हे बराच काळ टिकत असल्यामुळं हे मॅग्नेट जास्ती प्रिफर केलं जातं इलेक्ट्रिक व्हेकलच्या मोटरमध्ये. ते भारताला एक्सपोर्ट करण्यासाठी चायनाने निर्बंध लादलेले असल्यामुळं आपल्या इथल्या इलेक्ट्रिक व्हेकल इंडस्ट्रीला खूप मोठ्या प्रमाणावर मॅन्युफॅक्चरिंग करताना अडचणी येत आहेत. काही कंपन्यांचा त्याचा स्टॉक ऑलरेडी संपलेला आहे, काही कंपन्यांचा महिन्याभरात संपणार आहे, तर काही कंपन्यांकडे 6 महिन्यांपुरता स्टॉक शिल्लक आहे. भारत सरकारने आणि कंपन्यांनी वेगवेगळे सोर्सेस शोधणं सुरू केलेलं आहे, पण तरी सुद्धा मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आणि परिणामाने सेल्समध्ये काहीतरी घट आपल्याला अनुभवायला येणार आणि ती घट कंपन्यांच्या सेल्सवर प्रभाव टाकणार. रेअर अर्थ मिनरल बरोबर बॅटरी, म्हणजे ज्या स्पेशली लिथियम आयन बॅटरी, ज्याला आपण मोबाईल फोन बॅटरी म्हणतो किंवा इलेक्ट्रिक व्हेकलच्या बॅटरी म्हणतो, ह्या बॅटरी सुद्धा देण्यासाठी चायनाने खूप निर्बंध लादलेले आहेत आणि ज्या बॅटरी आपल्याला सहजासहजी मिळत नाहीयेत. आता त्याला पर्यायी म्हणून सॉलिड स्टेट बॅटरी नावाची टेक्नॉलॉजी बऱ्याच काळापूर्वी डेव्हलप झालेली आहे, पण ती भारतात आलेली आहे की नाही हा जरा विचार करण्याचा विषय आहे. काही भारतीय कंपन्यांकडे ही टेक्नॉलॉजी आहे, काही भारतीय कंपन्यांनी बाहेरचे टेक्नॉलॉजी डेव्हलप करणाऱ्या कंपन्या खरेदी केलेल्या आहेत, पण अजून ही बॅटरी भारतामध्ये इंट्रोड्यूस झालेली नाहीये. ज्या कुठल्या कारणामुळे असेल, पण आत्ताच्या क्षणी तरी इलेक्ट्रिक व्हेकल इंडस्ट्रीला या दोन गोष्टींचा, या दोन संकटांचा सामना करावा लागतोय. लिथियम आयन बॅटरी ह्याच्या बाबतीत जरा अल्टरनेटिव्ह शोधता येतीलही, जसे सॉलिड स्टेट बॅटरी आहेत ज्याला आपण सोडियम बेस्ड बॅटरी म्हणतो, पण नायोडिमियम मॅग्नेटसाठी मात्र अल्टरनेटिव्ह शोधणं हे खूप अवघड आहे, ज्याच्यासाठी आपल्याला भारतातच नायोडिमियम हे जे रेअर अर्थ मटेरियल आहे हे शोधण्यासाठी खाण उद्योगाला प्रमोट करावं लागणार आहे. वदंता अशी आहे की राजस्थानमध्ये आपल्याला काही खाणी सापडलेल्या आहेत जिथं हे रेअर अर्थ मटेरियल अवेलेबल आहे. बघण्याची गोष्ट राहील गुंतवणूकदारांच्या दृष्टिकोनातून की हे खाणकामाचं कॉन्ट्रॅक्ट किंवा हे टेंडर कुठल्या कंपनीला मिळतंय याच्याकडे लक्ष ठेवणं आणि त्या कंपनीमध्ये गुंतवणूक करणं ते सुद्धा स्वतःच्या फायनान्शियल कन्सल्टंटच्या सल्ल्याने खूप महत्वाचं राहणार आहे. जो ह्या गुंतवणुकीचा व्यवस्थित विचार करून वापर करेल, या सगळ्या इन्फॉर्मेशनचा विचार करून वापर करेल, त्याला मात्र नक्कीच फायदा होईल. तुम्हाला जर याच्याविषयी अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर आमच्या पुढच्या व्हिडिओजना नक्की फॉलो करत राहा. धन्यवाद.